सर्वे क्रमांक सतरा कचरा डेपोमधून धूर, संबंधित कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी. Ambajogai नगर परिषद हद्दीतील सर्वे क्रमांक सतरा येथे असलेल्या कचरा डेपोमधून वारंवार धूर निघत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्लास्टिकसह विविध कचरा जाळून विल्हेवाट लावली जात असल्याचा आरोपही होत असून या प्रकरणासाठी जबाबदार असलेल्या संबंधित खाजगी कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. नगर परिषदेकडून कचरा व्यवस्थापनासाठी कंपनीला टेंडर देण्यात आले असून कचऱ्याची वैज्ञानिक व पर्यावरणपूरक पद्धतीने प्रक्रिया करणे ही कंपनीची जबाबदारी आहे. मात्र प्रत्यक्षात खुलेआम कचरा जाळला जात असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे टेंडर अटींचे उल्लंघन झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शहरालगत असलेल्या या डेपोमधून निघणाऱ्या धुरामुळे मुकुंदराज रोड, रेणुकाआई मंदिर परिसर, काळवटी तांडा आणि रविवार पेठ भागातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना श्वसनाचा त्रास, डोळ्याची जळजळ आणि दुर्गंधाचा सामना करावा लागत असल्याच्या तक्रारी वाढत आहे. नागरिकांनी संबंधित कंपनीवर दंडात्मक कारवाई करावी, आर्थिक दंड आकारावा, टेंडर रद्द रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करावी आणि जबाबदार अधिकाऱ्यांवरही शिस्तभंग कारवाई करावी अशी ठाम मागणी केली आहे. तसेच प्रदूषण नियंत्रण विभागामार्फत तातडीची तपासणी करून अहवाल सार्वजनिक करावा अशीही मागणी केली आहे. ही समस्या तातडीने न सोडविल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा स्थानिकांनी दिला आहे. शहराच्या आरोग्यासाठी खेळ करणाऱ्या या संबंधित कंपनीवर कठोर व ठोस कारवाई करणे अत्यावश्यक असल्याचे नागरिकांचे मत आहे.